हॅलो मित्रांनो, आज आपण करणार आहे चिकन पुलाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आपण आणलेलं आहे अर्धा किलो चिकन. त्याला आपण 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छपैकी धुवून घेणार आहोत. हे पहा, आपलं चिकन छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण एक कांदा छानपैकी बारीक कट करून घेऊ. चिकन आधी आपण शिजायला टाकणार आहोत. पातेल्यामध्ये 2 ते 3 चम्मच आपण तेल टाकून देऊया. तेल छानपैकी गरम झालं की आपण बारीक कट केलेला कांदा त्यात टाकून देऊ. छानपैकी त्याला ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहे तेलामध्ये. ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये चिकन टाकून देऊया. त्यावर थोडंसं मीठ, थोडीशी हळद, तेही आपण छानपैकी मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालं की आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकून देऊया. आता या चिकनाला आपण 5 ते 10 मिनटं शिजायला सोडून देऊ. हे पहा, आपलं चिकन छानपैकी आता शिजलेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण, आलं, कोथिंबीर टाकून देऊ. त्यामध्ये थोडंसं पाणी, जे करून बारीक वाटून वाटलं जाईल आपलं. हे पहा, अशा प्रकारे बारीक वाटून घ्या. आता 1 ते 2 कांदे आपण बारीक लांब लांब बारीक मीडियम पीसमध्ये कट करणार आहोत. त्यानंतर आपण 1 ते 2 टमाटे बारीक कट करून घ्या. आणि आता 3 ते 4 मिरची आपण 1 ते 2 भागामध्ये कट करून घेऊ. आता शिजलेलं चिकन आपण बाजूला काढून घेऊया. आता आपण पुलावसाठी फोडणी देणार आहे. पातेल्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकून द्या.
त्यानंतर ना आपण जे काही खडे गरम मसाले आहेत घरामध्ये ते टाकून देऊया. त्यावर आपण बारीक चॉप केलेला कांदा टाकून द्या. त्याला छान ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजूया. कांदा छानपैकी ब्राऊन कलर सोडलं की आपण त्यानंतर टमॅटो, जे कट केलेली हिरवी मिरची आहे तेही टाकून द्या. ते छानपैकी फिरवून घ्या त्याच्यामध्ये. त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीरचा पेस्ट टाकून द्या. त्यावर थोडासा कांदा मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आणि चिकनचे जे काही मसाला असेल ते टाकून द्या. जसं मी आता MD use करते. ते छानपैकी फिरवून घ्या आता मसाल्याला त्यामध्ये. त्यावर आपण शिजवलेलं जे चिकन होतं ते टाकून द्या. मसाल्यामध्ये छान चिकन मिक्स करून घ्या. त्यामध्ये पाणी टाकून द्या आता थोडं. त्यावर थोडंसं मीठ. तांदूळ आपण अर्धा किलो घेतलेला आहे, ते आपण स्वच्छपैकी धुवून घेऊ. हे पहा, धुवून झालं आहे आपलं तांदूळ. आता मस्त पाण्याला उकळी फुटलेली आहे, त्यावर आपण धुतलेला तांदूळ टाकून देऊ. मिक्स करून घ्या त्याला. आता याला आपण शिजायला सोडून देऊया. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपलं छानपैकी भात शिजून रेडी झालेला आहे. आता याला थोडं आपण दम देऊया 2 मिनिटासाठी. हे तर पहा, आपला मस्त चिकन पुलाव आता रेडी झालेला आहे. चला तर आपण आता वाढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे सुटसुटीत आपला चिकन पुलाव आता बनवून रेडी झाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.